12 जानेवारी हा योगायोगाने प्रखर हिंदुत्ववादी दिवस आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. मोगलांच्या जुलमी सत्तेच्या अराजकतेच्या काळात आपले हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी सर्वार्थाने सर्व क्षेत्रात पारंगत करून शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंचा व इंग्रजांच्या जुलमी राजवटीत संपूर्ण जगाला हिंदू धर्माचे महत्त्व पटवून देणारे व सशक्त बलवान तरुण पिढीचा आग्रह धरणारे स्वामी विवेकानंद या दोन महान व्यक्तिमत्वांचा जन्मदिवस. या दोन महान व्यक्तिमत्वांना चांदवड येथील विश्रामगृह येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व संजय जाधव यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन आहेर, संजय जाधव, दीपक हांडगे, देवा पाटील, सुभाष कोतवाल, अनिल कोतवाल, दीपांशु जाधव, राजभाऊ गायकवाड, पांडू गीते आदींसह नागरिक यावेळी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.